नमस्कार. आज उपयोगी अधिकारी तथा दंडाधिकारी तुळजापूरचे जे राऊत साहेब आहेत त्यांच्याकडं आम्ही एक अर्ज दिला होता मागं, एक दोन महिने झाले असतील. Renew Green Energy Solution Private Limited ही जी कंपनी आहे ते आपल्या तुळजापूर तालुक्यामध्ये त्यांचं ट्रान्समिशन लाईनचं काम चालू आहे. मग त्याला विरोध म्हणून आमच्या शेतकऱ्यांना पैसे द्या म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात एक अर्ज दिला होता. त्या अर्जावरती सुनावणी आज होती, परंतु त्या सुनावणीमध्ये काय कागदपत्र उपलब्ध नसल्यामुळं किंवा कंपनीकडून काय अजून लिखित स्वरूपात काही विषय आला नसल्यामुळं सुनावणी चौदा तारखेपर्यंत तहकूब केली आणि चौदा तारखेला ती सुनावणी होणार आहे. तर त्यामध्ये एक विषय असा झाला की कंपनीने काय केलं, पेड प्रोटेक्शन घेतलं त्यांनी पोलीसचं आणि कामं चालू केली. शेतकऱ्यांना विरोध करू नये म्हणून शेतकऱ्याला धमकी द्यायला चालू केली पोलिसांनी. तर त्या संदर्भात आता राऊत साहेबाला मी ज्यावेळेस बोललो त्यावेळेस राऊत साहेबांनी सांगितलं की बाबा त्यांच्या वकिलाला सांगितलंय चौदा तारखेपर्यंत तुम्ही कसलंही काम करू नका, काम थांबवा असं त्यांनी तोंडी सांगितले. आता लेखी आदेश करतील बहुतेक असं वाटतंय. आणि मी आता तिथल्या संबंधित पोलीस स्टेशनच्या पी आयला पण बोललो की बाबा साहेब तुम्ही असं तुमचे कर्मचारी पाठवू नका. तर त्यांनी मला सांगितलं की बाबा आम्हाला पेड प्रोटेक्शन घेतलं त्यामुळे आम्ही आलो. परंतु राऊत साहेबाचा असा आदेश आहे, त्यांनी वकिलालाच माझ्यासमोर सांगितलं आता सुनावणी दरम्यान सगळे शेतकरी सोबत होते की चौदा तारखेपर्यंत तुम्ही कुठलंही काम करू नका आणि असं त्यांनी आदेश दिला. चौदा तारखेला पुढची सुनावणी आहे. तर आमचं असं म्हणणं आहे किंवा आमची अशी मागणी आहे पोलीस स्टेशनला की बाबा तुम्ही त्यांना सहकार्य करू नका त्या कंपनीला आणि शेतकऱ्यांच्या बाजूने थोडंसं घ्या आणि शेतकऱ्याला दमदाटी करू नका, शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊ नका. आणि त्या कंपनीला पण अजून एकदा आम्ही सूचना द्यायला लागलो की बाबा कं शेतकऱ्यांची जी मागणी आहे ती पूर्ण करा आणि तरच त्यांच्या शेतामध्ये टावर उभा करा, नाहीतर शेतकरी एकदा जर खवळे व्हायलन्स झालं तर त्याला जबाबदार सगळे रिन्यू अधिकारी असतील. ही शेतकऱ्यांचं काय बोलायचं असलं तर बोला. इनामदार साहेब तुम्ही बोला, काय बोला.
कोण बोलतोय का? बोलतो. न्यू ग्रीन कंपनीच्या विरोधात अध्यक्ष साहेबांनी दिनांक दोन एक दोन हजार पंचवीसला तक्रार दिली होती. आम्ही सगळे शेतकरी अध्यक्ष साहेबांकडे तक्रार दिली आणि त्याच्यावर विषय आज सुनावणी लागली होती. तिथल्या रिन्यू ग्रीनच्या कंपनीच्या माणसांनी पोलीस प्रोटेक्शन घेऊन आमच्या शेतात काम चालू होतं त्यांचं. आज तारखेला स्वतः एस डी ओ साहेबांनी त्यांच्या वकिलाला म्हणले चौदा तारखेपर्यंत पुढील तारीख आहे आणि तोपर्यंत तुम्ही काम थांबवा. फक्त आमचा विषय असा की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे आम्हाला शेतकऱ्याला मावेजा भेटावं. आता जी दिलेली पैसे होते ती फक्त आमच्या पीक नुकसानीचे दिलेत. मूल्यांकन प्रत्यक्षामध्ये यावं, रानात प्रत्येकाचं क्षेत्र किती बाधित झालंय त्यांच्या जी आर प्रमाणे आमच्या शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर संमती घ्यावं आणि रेन्यू ग्रीन कंपनीनं काम करावं. बिगर संमती घेता गुंडगिरी करून पोलीस प्रोटेक्शन घेऊन या पद्धतीनं काम करणं त्यांचं योग्य नाही. हे आम्ही निवेदनात ऑलरेडी दिलेलं आहे. त्याची आता चौदा तारखेला अंतिम सुनावणी म्हणले चौदा तारखेपर्यंत काम स्थगिती देण्याचे आदेश सध्या तोडी झाले, पण लेखी उद्या भेटल. आणि त्यांच्या वकिला पण सांगितले चौदा चौदा मार्चपर्यंत काम करू नका.
शेतकाळ आहे आणि शेतकऱ्याला एकतर पीक पाणी पिकं नाही, पावसाचा असं व्हायला लागलंय, शेती उजाड व्हायला सगळी, शेतकरी आधीच अडचणीत आहे आणि त्याला जर असं तुम्ही बंडावून सोडा लागलो तर ती शेतकऱ्याने टोकाचं पाऊल उचललं तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? सगळ्यात महत्वाचा अधिकारी म्हणजे रेन्यू कंपनीच्या अधिकाऱ्याला तुळजापूर तालुक्यामध्ये पुढची कामं करायची नाहीत का? त्यांना शेतकऱ्याचे बळी घ्यायचेत का? त्यांना बळी घेण्यासाठी शासनाने इकडे पाठवले का? आमच्या शासनाने यांना एवढं मोठं रेड कार्पेट द्यायला, भरपूर पैसे द्यायला, त्यांना कामं करण्यासाठी सबसिडी द्यायला, मग आमच्या शेतकऱ्याच्या जीवावर उठासाठी द्यायला का? शेतकरी संपला तर काय राहणार आहे? मग शेतकरी जगला पाहिजे, शेतकऱ्याला योग्य मुआवजा दिला पाहिजे. आता हे जे मूल्यांकन केलेत हे स्पॉटवर जाऊन केलेत का नाही याची स्वच्छ शहानिशा झाली पाहिजे आता. काय तर त्या संदर्भात पण आता मी एक पत्र देणार आहे, मूल्यांकन जे केले आहे ते सगळे अधिकारी शेतात जाऊन केलंय किंवा नाही, शेतकरी तर म्हणतात आमच्या शेतात कोण आलं नाही, तर हे चुकीच्या पद्धतीने झालं असं मला वाटतंय. तर याची शहानिशा झाली पाहिजे. या संदर्भात मी आता नवीन जिल्हाधिकारी धाडाडीचे आले, त्यांच्याकडे अर्ज देणार आहे. हे सगळे शेतकरी घेऊन मी एक दोन दिवसामध्ये कलेक्टर साहेबांकडे जाणार आहे आणि या विषयामध्ये त्यांना आता मार्ग काढायला लावणार आहे किंवा त्यांना विनंती करू आम्ही बाबा मार्ग काढा, शेतकरी जगला पाहिजे आणि शेतकऱ्यांनी टोकाचं पाऊल उचललं. आधी ते कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या वाढल्या, पुन्हा या पॉवरच्या रिन्यू पॉवरच्या टावरच्या संदर्भात पुन्हा आत्महत्या झाल्या तर त्याला जबाबदार कोण राहणार आहे? रिन्यू कंपनीवाले जातील निघून आणि शेतकरी आमचा जाईल ना, त्याचं घर प्रपंच सगळं उद्ध्वस्त होईल ना. मग त्याच्यामुळं त्या कंपनीला पण इशारा आहे माझा की बाबा तुम्ही योग्य मुआवजा द्या. तुम्ही काय म्हणजे इथे काय दानधर्म करण्यासाठी आलेले नाही, तुम्ही पैसे कमवण्यासाठी आले, फुकट आलेले नाहीत तुम्ही. आणि तुम्ही लोकांना दिशाभूल करू नका की सरकारचं काम आहे ते काम आहे, असलं काय नाही, प्रायव्हेट काम आहे. सवलत देईल तुम्हाला सरकार, तुम्ही काम चांगलं करावं म्हणून पर्यावरणपूर्वक सर्व सवलत देणार, पण तुम्हाला असं दाखतपटच्या करा असं सरकारचा आदेश नाही. त्यामुळे तुम्ही असं खोटं नाटक सांगून शेतकऱ्याला लुबाडू नका, संमती घेतल्याशिवाय कुणाचंही काम करू नका. आणि पोलीस बांधवाला पण माझी विनंती आहे, शेतकरी बांधव तुमचाच आहे, त्याच्यात त्याची काळजी घ्या. तो जगला तरच तुम्हाला सगळ्याला सगळं ही होणार आहे, नाही तर काय होणार नाही.